मोठी बातमी बघूयात पुढे. एल्फिन्स्टन पुलाच्या तोडकामामुळे दादर पळर परळ या परिसरात वाहतूक कोंडी झाली आहे. पुलाच्या तोडकामामुळे मुंबईतील वाहतुकीमध्ये सुद्धा मोठे बदल करण्यात आले आहेत. दादर परळ चिंचपोकळीमधील वाहतूक कोंडीमुळे प्रवासी त्रस्त झाले. आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी याचा आढावा घेतलाय, पाहूयात.
शहरातला एल्फिन्स्टन पूल आहे, त्या पुलाचं पाडकाम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र या पाडकामामुळे वाहतूक कोंडी होत असेल किंवा नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. हा पूल जर आपण पाहिला तर एकच आहे, एका पुलाचं पाडकाम सुरू आहे. मात्र भानगडी ह्या अनेक पाहायला मिळत आहेत, कारण पंधरा ते वीस मिनिटाचा जो प्रवास होता नागरिकांचा त्यासाठी आता एक तास ते दोन तास मोजावा लागत आहे नागरिकांना. त्याचबरोबर बाजूला रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे स्टेशनवर उतरणाऱ्या प्रवाशांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर असते आणि आता जर आपण पाहिलं तर अनेक प्रवासी हे बाहेर पडत असतात आणि बाजूलाच पुलाचं पाडकाम सुरू आहे. साठ दिवस हे पाडकाम असंच सुरू राहणार असल्याची माहिती समोर येते. मात्र इथून येणारे जाणारे जे नागरिक असतील किंवा आजूबाजूचे जे रस्ते आहेत तिथे देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. विशेष म्हणजे इथले जे स्थानिक नागरिक आहेत, प्रवासी आहेत, बसने प्रवास करणारे जे आहेत त्यांच्याकडून मात्र मोठ्या ज्या बस आहेत पालिकेच्या त्या संख्येत वाढ व्हावी अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. आणि या इथले नागरिक असतील किंवा प्रवासी असतील, येणारे जे आहेत त्यांच्यासाठी मात्र वीस मिनिटाचा जो प्रवास होता त्यासाठी एक ते दोन तास लागत आहे. हा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे आता ह्या पुलाचं पाडकाम लवकरात लवकर कधी होईल हा देखील प्रश्न आहे. हा पूल कधी तयार होईल, नागरिकांच्या सेवेत येईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. मात्र सध्या इथल्या प्रवाशांकडून, रहिवाशांकडून देखील पालिकेच्या बसची मोठ्या संख्येने मागणी केली जात आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेकडून पालिकेच्या बसेसची संख्या वाढवणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन विजय देशमुखसह शिल्पा नरवडे, pudhari news, मुंबई.